सोशल मीडियाच्या बंदीनंतर नेपाळमध्ये दोन दिवसाच्या उग्र आंदोलनात मोठ्या प्रमाणात हिंसाचार घडलेला आहे. पोलिसांनी चालवलेल्या गोळ्यामुळे आतापर्यंत अठ्ठावीस ते तीस विद्यार्थी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि शेकडो जण जखमी आहेत. आंदोलनकर्त्यांनी अख्खा नेपाळ वेठीस धरलेला आहे. नेपाळची संसद, इन्कम टॅक्स ऑफिस, पंतप्रधान यांचं शासकीय आणि खासगी घरांना आग लावलेली आहे. सर्व सत्ताधारी खासदारांनी राजीनामे दिलेले आहेत. पंतप्रधान के पी ओली यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे आणि ते देश सोडून पळण्याच्या तयारीत आहे. आणि या सर्व प्रकरणाकडे जर आपण लक्षपूर्वक बघितलं तर असाच काहीतरी प्रयत्न मुंबईमध्ये, देशाची आर्थिक राजधानी मुंबईमध्ये थोड्या दिवसांपूर्वीच काहीसा असं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धक्का बसेल आपल्याला, पण हे सत्य आहे. काय होता डाव, नेपाळसोबत तो कसा रिलेटेड आहे आणि जे नेपाळमध्ये आज घडलंय ते मुंबईमध्ये करण्याचा कसा प्रयत्न होता, याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, मराठा आरक्षण मराठा आरक्षण खरं तर मराठा समाजाची एक प्रामाणिक सामाजिक अशी मागणी आहे आणि ती खरं तर पूर्ण झाली पाहिजे. त्यासाठी मराठा समाज मोठ्या प्रमाणात लढा देत आहेत आणि याच लढ्याचा एक भाग म्हणून मुंबईमध्ये हे मोठं आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं. पण या लढ्याच्या आडून, म्हणजेच मराठा आरक्षण लढ्याच्या आडून मुंबई अस्थिर करण्याचा एक कपटी डाव खेळला गेला. काही मंडळी बाहेरून फंडिंग करून बोलवण्यात आली आणि आंदोलकांना भडकून या मंडळींना त्या आंदोलनात घुसून वातावरण पेटवण्याचा प्लॅन होता, प्रयत्न होता आणि हा प्रयत्न करण्यात देखील आला. मुंबईसारख्या आर्थिक राजधानीत जर दंगली उसळल्या असत्या तर काय झालं असतं याचा आपण फक्त विचारच करू शकतो. याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला भोगावे लागले असते. नेपाळमध्ये आज जे घडतंय, जे दिसतंय तेच मुंबईमध्ये घडवण्याचं मोठं षडयंत्र होतं. पण महाराष्ट्र सरकार आणि मुंबई पोलिसांनी ज्या शांततेने ही परिस्थिती हाताळली, खरंच ते कौतुकास्पद आहे. कारण लाखो लोक रस्त्यावर होती. कोणत्याही ठिकाणी हिंसाचाराची जर ठिणगी पडली असती तर वाटोळं झालं असतं. सोशल मीडियावर अफवा पसरवण्यात येत होत्या, पोलीस आज लाठीचार्ज करणार आहेत, सरकार दडपशाही करत आहे. पण संपूर्ण आंदोलन संपेपर्यंत मुंबई पोलिसांनी कमालीचा संयम दाखवला. एकाही आंदोलकावर हात न उगारता, लाठी न उचलता संवाद साधत परिस्थिती निवळली. अगदी काही ठिकाणी तर मुंबई पोलिसांनी हातापाया पडून आंदोलकांना समजून पुढे सरकवलं. कल्पना करा, एका ठिकाणी एकाही ठिकाणी जर लाठीचार्ज झाला असता, पोलिसांनी हात उचलला असता आणि सोशल मीडियावर त्याचे व्हिज्युअल्स व्हायरल जर झाले असते आगीमध्ये तेल ओतण्याचं काम झालं असतं आणि नेपाळ सारखं अराजक मुंबईमध्ये माजलं असतं. खरंच मुंबई पोलिसांना सल्यूट आहे, मनापासून सल्यूट आहे. बघा, लक्षात ठेवा, आंदोलकांमध्ये नव्याण्णव टक्के मराठा युवकांच्या मागण्या आणि आंदोलन शांततेत चालू होतं. एक टक्का भाग हा मात्र जो बाहेरून पुरस्कृत होता, ज्याचा प्लॅनच होता मुंबई अस्थिर करण्याचा, हा एक टक्का भाग त्याचं काम करत होता. त्याची अपेक्षा होती सरकारनं आक्रमक पावलं उचलावीत, पोलीस हिंसक होतील आणि मग महाराष्ट्राला देशाभरात बदनाम करता येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घेता येईल. पण फडणवीस सरकार आणि पोलिसांच्या संयमामुळे हा प्लॅन पूर्णपणे फसला. आणि या सगळ्या घडामोडीत एक व्यक्तिमत्व मोठ्या प्रमाणात उजळून निघलं, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. जसा महाभारतामध्ये अभिमन्यू चक्रव्यूहात शिरला, घुसून लढला, पण त्याला बाहेर निघायचा मार्ग माहित नव्हता, बाहेर कसं पडायचं ते माहिती नव्हतं. तसेच फडणवीस देखील या राजकारणाच्या चक्रव्यूहात शिरले. त्यांनी हा पूर्ण चक्रव्यूह फोडला आणि त्यातून महाराष्ट्राला सही सलामत त्यांनी बाहेर आणलं. एका बाजूला आंदोलकांचा दबाव, प्रचंड असं प्रेशर, दुसऱ्या बाजूला षडयंत्रकारी विरोधी पक्ष, बाहेरचे नेते आणि सरकारमधले काही असंतुष्ट, तिसऱ्या बाजूला राज्यात राखायची शांती आणि गुंतवणूकदार, जे महाराष्ट्रातले गुंतवणूकदार आहेत त्यांचा विश्वास टिकवण्याची जबाबदारी, अशा प्रकारच्या सगळ्याकडून सगळीकडून चक्रव्यूहात हे सरकार आणि फडणवीस अडकलेले होते. पण कोणताही आगतिकपणा न करता, घाई गडबड न करता, भावनिक निर्णय न घेता संयमी, ठाम आणि दूरदृष्टीने फडणवीसांनी निर्णय घेतले. नेपाळकडे पहा, तिथल्या पोलिसांनी शस्त्र उचललं, गोळ्या चालवल्या आणि हे पाहिल्यानंतर लक्षात येतं की महाराष्ट्रात ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्यावेळेस पोलिसांनी एक दंडुका जरी उचलला असता, एक लाठी जरी उचलली असती तर किती प्रचंड मोठं नुकसान आपल्याला झेलावं लागलं असतं. अख्ख्या मुंबईला आग लावण्याचा प्लॅन होता, पण फडणवीसांनी मोठ्या धैर्यानं आधुनिक अभिमन्यूप्रमाणे महाराष्ट्राला या चक्रव्यूहातून बाहेर काढलं. आणि शेवटी एकच म्हणून बघा, आंदोलन हे लोकशाहीचं शस्त्र आहे, पण कुणीतरी तुमच्या भावनाशी खेळून सोशल मीडियावर रान पेटवून बाहेरून पैसे पाठवून टूल किट गँग ऍक्टिव्हेट करून तुम्हाला रस्त्यावर उतरवतं, त्यावेळेस फक्त अराजकता माजते. श्रीलंका, पाकिस्तान, म्यानमार, बांगलादेश आजही येथे अशी क्रांती झाली, पण आजही तिथले लोक या क्रांतीनंतर त्यातून ते सावरलेले नाहीत.
लोकांनी क्रांती केली, पण त्यांच्या मुलांना नंतर दोन वेळेचं जेवणही कठीण आहे. जे पैशावाले ते मौज करतात, पण आम जो सर्वसाधारण व्यक्ती आहे तो आज इथं भुकेनं मारला जात आहे. आपण जगाचा इतिहास बघा, जेथे जेथे लोकशाही डुबाली तेथे तेथे अराजकता, हिंसाचार आणि भ्रष्टाचार वाढलेला आहे. आणि तुम्ही याला आमची भाबडी आशा म्हणा, भोळापणा म्हणा किंवा आणखीन काहीही म्हणा, पण आम्हाला तरी वाटतं की भारतामध्ये नेपाळप्रमाणे बंड घडणार नाही. कारण भारतामध्ये बंड घडवण्याचे प्लॅन किंवा प्रयत्न वारंवार झालेले आहेत. सीएए म्हणा, एनआरसी म्हणा, शेतकरीचे जे आंदोलन होते किंवा कायदे होते, तीन कायदे होते ते म्हणा, किंवा रिसेंटचं वोट चोरी या निमित्ताने भारत पेटवण्याचा, भारतातील विद्यार्थ्यांना पेटवण्याचा किंवा देशातील नागरिकांना रस्त्यावर आणण्याचा यापूर्वीही अनेक वेळा प्रयत्न झालेला आहे. पण देशात मोदींच्या विरोधात दहा लाख लोक उतरले तर त्यांचा विरोध करायला शंभर कोटी जनता रस्त्यावर उतरू शकते. आणि हीच परिस्थिती राज्याची देखील आहे. राज्यात देवेंद्र फडणवीसांना मोठ्या प्रमाणात आम जनतेचा, सर्वसाधारण माणसाचा आणि लाडक्या बहिणींचा सपोर्ट आहे. त्यावर हे सरकार टिकून आहे आणि पाच वर्ष तरी टिकेल ही आशा व्यक्त करतो. आपल्याला काय वाटतं? आपण माझ्या मताशी सहमत किंवा असहमत असाल तर त्याचं कारण कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. जुने जर असाल तर मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओला शेअर करा. महाराष्ट्रात या अराजक तत्वांचा त्यामागे कोण होता हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तेव्हा ह्या व्हिडिओला शेअर करा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.